नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Mahapareshanमध्ये असलेल्या बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती विद्युत सहाय्यक भरतीबाबतची. त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. बातमी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची आणि आपल्या कामाची असल्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बातमी काय आहे ते व्हिडिओत आपण सविस्तर बघूयात. बातमी अत्यंत कामाची आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण सॉरी विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, परिपत्रक क्रमांक आहे सहाशे अठ्ठावन्न, दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजीचा. विषय आहे Mahapareshan कंपनीमधील वेतनगट चारमधील तांत्रिक संवर्गातील विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदाच्या भरती प्रक्रियेमध्ये Mahapareshan कंपनीमध्ये बाह्यस्रोतद्वारे कार्यरत काम केलेल्या तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्यांच्या मागील अनुभवाच्या आधारे प्रतिवर्ष दोन गुण याप्रमाणे पाच वर्षाकरता कमाल दहा अतिरिक्त गुण देण्याबाबत दहा मार्क हे परीक्षेमध्ये एक्स्ट्रा मिळणार आहेत आउटसोर्स विद्यार्थ्यांसाठी. संदर्भ आहे महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार विभाग कक्ष अधिकारी यांचे पत्र संकीर्ण दोन हजार सतरा, पत्र क्रमांक सातशे पाच ऊर्जा दिनांक वीस दोन दोन हजार एकोणीस, प्रशासकीय परिपत्रक क्रमांक सहाशे अठ्ठेचाळीस दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस रोजीचं Mahapareshan कंपनीचे पत्र क्रमांक मरावी कंपनी मर्यादित भरती प्रक्रिया एकोणसत्तर सतरा दिनांक तीन दहा दोन हजार तेवीस, महाराष्ट्र शासन ऊर्जा व कामगार विभाग कक्ष अधिकारी यांचे पत्र. महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यांचे संदर्भ क्रमांक चार वरील पत्राद्वारे मिळालेल्या मान्यतेनुसार मरावी कंपनी मंडळ वर्गीकरण व सेवा प्रवेश विनियम एकोणीसशे एकसष्टचा विनियम क्रमांक अडतीस खालील टीप क्रमांक तीन सह मरावी मंडळाचे प्रशासकीय परिपत्रक क्रमांक तीनशे एक्केचाळीस दिनांक आठ दोन दोन हजार अन्वये प्रदान केलेल्या अधिकारानुसार माननीय अध्यक्ष व्यवस्थापक संचालक यांनी संचालक वित्त संचालक संचालन संचालक प्रकल्प व संचालक महाशय यांच्याशी विचारविनिमय करून खालील मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. Mahapareshan कंपनीमधील वेतन गट चारमधील तांत्रिक सहभागार्थी विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदाच्या भरती प्रक्रियेमध्ये Mahapareshan कंपनीमध्ये बाह्यस्रोताद्वारे काम केलेल्या तसेच विहित अर्हता पूर्ण केलेल्या तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्यांना त्यांच्या मागील अनुभवाच्या आधारे प्रतिवर्ष दोन गुण याप्रमाणे पाच वर्षाकरता कमाल दहा अतिरिक्त गुण देण्यात येतील. सदर प्रशासकीय परिपत्रक तात्काळ प्रभावाने अंमलात येत आहे. प्रस्तुत प्रशासकीय परिपत्रक W W dot E P Mahatransco dot in या कर्मचारी एम्प्लॉय पोर्टल उपलब्ध करण्यात आले आहे. त्याची स्वतंत्र प्रत पोस्टाने पाठवणार आहे, याची संबंधितांनी नोंद घ्यावी. आउटसोर्स कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. त्यांना एक्झाममध्ये विद्युत सहाय्यकच्या दहा गुण एक्स्ट्रा देण्यात येतील. म्हणजेच ज्यांचा जितका कामाचा अनुभव आहे तितके गुण हे देण्यात येतील, प्रतिवर्ष दोन गुण. धन्यवाद.